आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. या वर्षीचा शेवटचा डिसेंबर महिना सुरू झाला आहे. या डिसेंबर महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे बदल होणार आहेत, त्याबद्दलची माहिती सर्वांना जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दोन हजार तेवीस वर्षाचा शेवटचा महिना सुरू झाला आहे, म्हणजेच डिसेंबर महिन्याला सुरुवात झालेली आहे. या महिन्यात काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल झाले आहेत. आर्थिक घडामोडीच्या दृष्टीने हा डिसेंबर महिना फार महत्त्वाचा आहे. या महिन्या अखेरपर्यंत बरेच महत्त्वपूर्ण कामे उरकून घ्यावे लागतील, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. तर चला मग जाणून घेऊया. नंबर एक, सर्वच बँकेच्या खातेदारांनी हे काम करणे अनिवार्य आहे. देशातील सर्वात मोठ्या सरकारी बँका एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बी ओ बी म्हणजे बँक ऑफ बडोदाच्या खातेधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. R B I reserve bank of इंडियाने देशातील सर्व बँकांना त्यांच्या खातेदारांना बँक लॉकरसाठी नवीन करारावर स्वाक्षरी करण्यास सांगितले आहे. तुमचे बँक ऑफ बडोदा किंवा एस बी आय बँकेत लॉकर असल्यास नवीन बँक करारावर सही म्हणजे स्वाक्षरी करणे बंधनकारक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांना येत्या एकतीस तारखेपर्यंत म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत बँक लॉकर ग्राहकांसोबत नवीन करारावर सही म्हणजे स्वाक्षरी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. नंबर दोन, पेटीएम, गुगल पे, फोन पे वापरणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. एन पी सी आय म्हणजेच भारतीय राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशनने फोन पे, गुगल पे, पेटीएमला महत्त्वाचे निर्देश जारी केले आहेत. केंद्र सरकारच्या एन पी सी आय म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे की ज्या युजर्सने म्हणजे ज्या वापरकर्त्यांनी त्यांच्या युपीआय खात्यातून एका वर्षात कोणताही व्यवहार केला नाही तर त्याचा U P I I D बंद केला जाईल. म्हणजेच एका वर्षापासून वापरत नसलेले सर्व U P I I D एकतीस डिसेंबर पासून बंद करण्याचे आदेश एन पी सी I ने गुगल पे, पेटीएम, फोन पे इत्यादी पेमेंट ॲप्स आणि बँकांना दिले आहेत. नंबर तीन, राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रेशन कार्ड धारकांनो लक्षात ठेवा, दरमहा म्हणजे दर महिन्याला स्वस्त धान्य दुकानातून रेशन धान्य घेतले नाही तर आता पुढच्या महिन्यात पाठीमागील महिन्याचे रेशन धान्य मिळणार नाही. या बाबतीत राज्य शासनाच्या अन्न नागरी व पुरवठा विभागाने अलीकडेच एक परिपत्रक देखील जारी केले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड धारकांनी चालू महिन्यात रेशन धान्य घेतले नाही तर पुढील महिन्याच्या एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत असलेली सवलत म्हणजे देण्यात येणारी मुभा देखील यापुढे नसेल, म्हणजेच ही सवलत आता बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांनी दरमहा नियमित व वेळेत आपले रेशन धान्य घ्यावे लागणार आहे. आता नंबर चार, आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये कोणतेही बदल व चुकीची दुरुस्ती म्हणजेच aadhaar card update करण्यासाठीची मोफत फ्री सुविधा चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. मोफत aadhaar card update करण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, ती आता तीन महिन्यांनी पुन्हा एकदा वाढवली आहे. आता तुम्हाला पुढील वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत aadhaar card update करता येईल. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जारी करून मोफत aadhaar card update करण्याची तारीख वाढवल्याची माहिती दिली आहे. आदेशात केंद्र सरकारच्या आधार प्राधिकरणाने म्हटले की ही मुदतवाढ पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते पुढच्या तीन महिन्यासाठी म्हणजेच पुढच्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.